चंद्रकांतदादांच्या काळातच पुण्याच्या हप्ते वसुली, पब संस्कृतीला उधाण, मिटकरींचे गंभीर आरोप, महायुतीत तणाव. पुण्यातील ड्रग्ज प्रकरणावरून राजकीय वातावरण चांगलंच तापलेलं असून पोलिसांसह उत्पादन शुल्क विभागाने सुद्धा कारवाई सुरू केली आहे. पुण्याच्या एफ सी रोडवरील एका बारमधील तरुणांचा ड्रग्ज घेतानाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर शिवसेना नेत्या सुषमा अंधारे यांनी आक्रमक पवित्रा घेत उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाईंना लक्ष्य केले. त्यानंतर आमदार रवींद्र धंगेकरांनी सुद्धा पुणे पोलिसांवर पुन्हा एकदा हप्ताखोरीचे गंभीर आरोप केले आहेत. त्यामुळे पुणे शहरातील गुन्हेगारी आणि वाढती पब संस्कृती, अंमली पदार्थांचा वापर आणि बदललेला नवा पॅटर्न सध्या चर्चेचा विषय बनलाय. यावरून विरोधकांकडून सरकारला धारेवर धरलं जात आहे. पुण्यातील व्हायरल व्हिडिओनंतर पोलिसांनी कारवाई करत संबंधित बार सील केला. मात्र आता रे राजकीय नेत्यांनी एकमेकांकडे बोट दाखवल्याचं दिसून आलं. पुण्याचे माजी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी माझ्या काळात असं घडलं नाही असं म्हणत सध्याचे पालकमंत्री ajitpawar यांच्याकडे बोट दाखवलं. त्यावरून आता राष्ट्रवादीच्या नेत्यांनी चंद्रकांत पाटील यांच्यावर हल्लाबोल केला आहे.
चंद्रकांत दादा, अंमली पदार्थाचा जो सुळसुळाट पुण्यामध्ये सुरू आहे याला उत्तेजन आपल्याच काळात मिळालेलं आहे. मग पब असेल, हप्ता वसुली असेल, अंमली पदार्थ असतील, डान्स बार असतील, या सगळ्या प्रकाराला आपल्या काळात राजाश्रय होता आणि अजितदादा आल्यामुळे या सगळ्या गोष्टी आता उघडकीस यायला लागलेल्या आहेत. त्यामुळे तुम्ही पालकमंत्री असताना छुप्या पद्धतीनं समर्थन करत होतात, अजितदादांनी मात्र याचं समर्थन न केल्यामुळे या सर्व गोष्टी आता जनतेसमोर उघड व्हायला लागलेल्या आहेत.
Bureau report, S B N Marathi, Pune.